डब्बा बघ जुना जमान्याचा.
कोणतं? हा रे बटवा, म्हणजे ह्याच्यात पान पा पानाचा.
पहिला असायचा ना, पहिले खूप असायचा.
हं. चला मंडळी, नो घेतला आम्ही. आमच्या तिकडे आहे, येत आहे आणि जातो. टाळ बघा, कडक आवाज आहे रे. हे वाला.
हम्म.
आलो इकडे, म्हणजे जिथे हे आहे ना, विचारतोय हो,
फक्त पाच रियाल भारी मा.
काहीतरी घेऊन आला वरून, म्हणजे त्यात काहीतरी आहे इकडं ह्या साईडला. तू असेल तर सगळीकडे फिरतो मी. आता ती बोलते चल या साईडला घेऊन जाऊ, बघूया काय आहे नक्की, म्हणून या साईडला आलो. तरी आहे बघ इकडे. हे स्ट्रीट भारी आहे ना, हे वेगळं स्ट्रीट आहे. या साईडला आपण कधीतरी येतो,
हा, इकडे जास्त कधी गेलो नाही.
इकडे नाही येत ना, या स्ट्रीटला नाही येत आपण. ते ते बा आहे सेकंड हँड वस्तू अँटिक, ते इकडे आहे, तेव्हा ते तिथे आहेत.
हा हा हा, ते आहे का हे? अच्छा अच्छा.
नळे नो आलोय सर इकडे.
अलविदा.
चालतंय.
अल अलविदा.
हम्म. बघ हे घे तू, ते पकड. घेतली बाबा फायनली.
मीच पकडलेलं, तू आत्ता जरासच घेतलेलंस.
अजून काय? चल हात लावू नका, नाही तर पाडशील. कॉईन बघ किती आहेत.
हम्म.
आपलं बघ,
दोन रुपयाचा बघ.
हे भेटला दोन रुपये.
हे बघ, इथे पण आहे.
हा हे वाला.
हम्म. Antique मध्ये विकतात ते लोक. त्या दोन रुपयाची किंमत विचार किती आहे, विचार विचार तर अंदाज येईल आपल्याला.
हो आहे, भरपूर असेल. गप कॅमेरा बघ. अच्छा, नाही ते पूर्ण बुकच देणार.
बुक थोडी.
हो बुक देणार ते लोक.
हे बुक देणार एवढं
हो मग बुक विकायला आहे ते. हे बघ, मी हे पहिल्यांदा हे ट्राय करतोय. तो कधी कधी ह्याला हात लावलायस तू?
कर मग.
नाही ना? फोन लावून ते बघ फिरतय ते.
हम्म.
पहिल्यांदा मी हात लावलोय.
काय आहे ते?
गोल्ड कॉइन आहे.
नाही, गोल्ड कुठे? फक्त कॉईन आहे. वॉचेस व
शिलाई मशीन मग. ते पण कॉइन आहेत.
कितीला आहे विचार?
कॉइन आहे.
हां, बॉक्स आहे.
हो. डब्बा बघ जुना जमान्याचा.
कोणतं? हा रे, बटवा म्हणजे ह्याच्यात पान पा पानाचा.
पहिला असायचा ना, पहिले खूप असायचा असे.
हा.
आणि हा माहितीये हा गोल गोल चक्री.
हा, चक्री.
जिमिकी കണ്ടിട്ടോ?
पाच रुपयाची.
जिमिकी
हो, आपल्याकडचीच आहे ना.
जिमका वाला है. ये ये चाहिए.
दोन रुपयाची झुमका.
<laughs>
हे बघ, पाच.
वो वर्ल्ड कैलेंडर है.
बोल.
في يورو، في يورو ولا ما في؟
डब्बी.
هاي هاي شنو هاي؟ هاي جديد، هاي
हे बघ, दहाची नोट आहे बघ.
هنا هذه قديم.
هاي جديد.
आपल्या दोनच्या पण नोटी आहेत, पाचशे पण आहे.
اه كله mix. هذا قديم هذا Qatar Dubai في Qatar and Dubai.
لا لا، يبي يورو.
सावकाश.
हाँ यूरोप في mix هنا.
वीसच्या पण आहेत बघ.
هاي هاي مال وين ذي؟
हम्म.
ماليزيا؟
मलेशिया मलेशिया.
يعني يقول فكرة أنا في أنا في
हाँ हाँ
दहाच्या बघ किती आहे.
أنا في مال آه، شو اسمه؟
हाँ
مال تركي واحد
हे कितीला कुठले आहेत?
हाँ
مليون، اتنين مليون، خمسة
रिमिंग हा.
हाँ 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 तुर्की ज़्यादा.
مليون.
I guess हे थायलंडची आहे का काय काय माहिती.
هذا في يورو هنا.
हे इथं दोन
أنا ما أشوف يورو هني، وين يورو؟
विचार.
एकची पण आहे.
हा, विचार.
خليت أنا شوف
कैसा आहे?
ओ one one piece one riyal two riyal like two है पाँच है.
हा, एक रियाल.
अरे एकची पण घेऊया. एकची ओरिजिनल आहे पण.
काय माहिती.
अभी इंडिया में भी नहीं है ना.
हाँ, अभी नहीं है, ये है, ये मिलता है.
अभी नहीं है, इंडिया में नहीं है.
ये भी कम है.
हाँ, कम है लेकिन. एकची रिअल आहे. घे- बघूया.
रील बनाओ.
<laughs>
ओरिजिनल सुंदर ही.
إن في بعض العملات توصل سعر
ये आप इसमें पूरा पकड़ की वीडियो बनाओ.
एक रुपया.
حصلت تبي ما في مدير يورو، ما في
हा रे, एक एक रुपया आहे, पाच रुपया आहेत. अजून हा एक एक हा काय चायना आहे,
और चाइना चाइना का पुराना
ما ما في يورو.
चायनीज आहे. हे इराणी आहे. हे दहा रुपया आहे.
आपल्याकडचे एक रुपये आहेत, दोन रुपये पण आहेत.
हो.
कैसे ना हाँ.
कसले आहेत ना एकदम. कॉईन तर बघ किती वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हे नवीन आहे दहाची.
हो, हॅपी बर्थडे.
पाचची तर आहेच आपल्याकडे नोट.
ठीक आहे, चला. अशा काही त्या Antique वस्तू आहेत.
और بعدين नमाज الساعة أربعة रियल आना
प्लॅनेट.
उतूचा काही असो, घे तुला एक एक रे एक रिया एक रुपयाची घे ना, एक रियाला तर आहे. चला उतू घ्यायला लागली. उतूला घ्यायची आहे एक रुपयाची नोट. उतू घेते.
अलिफ रियल. <laughs>
कोणती वाली घेऊ?
घे कोणती पण. ये कॅमेरा कितने का?
वो टू हंड्रेड रियल में.
Two hundred riyal.
हाँ हाँ
Okay. ओ ते बघ दोनशे रियालचं आहे. बट हे वर्किंग है?
हाँ, वो फिल्म वाला है ना, एनालॉग है तो आपका कुछ फिल्म सर्विस करना है,
ओके.
याच्यातले का ओरिजिनल कुठली समजायची नाही, घेऊ कुठली?
फिल्म डालना है.
ते काय तेवढं नाही माहिती, त्यांच्याकडे मिळाली.
एक रुपया, एक पण एक रुपया.
वो आपका इसमें क्या है ना, ये देखिए इसका ईयर देखिए,
हा इयर आहे त्याच्यावर काय बघ. One rupees nineteen eighty seven.
इसका इधर ये पैसा. हाँ, वो एटी सेवन में वही टाइम में बनाया, बाद में टू थाउजेंड के बाद री इशू भी किया.
हा
वो एटी सेवन का वो पुराना है, री इशू इतना महंगा नहीं है.
ही पण सेवन्टी सिक्सची आहे.
हाँ
हम्म. हे बघा पोपट बघा त्याच्या अंगावरती आहे. अच्छा चो हे बघा कसलं कसलं यार, आपल्याला वापरता पण नाही येणार अशा गोष्टी आहेत. टाळ बघा, कडक आवाज आहे रे. उतू काय पूर्ण दुकान घेते वाटतं त्याचा, ते काय ऐकत नाही. ती बघा कशी कशी करून घेते. तू एकच घेणार आहेस ना?
हम्म.
मग मग काय अशी आडवी तिडवी करते? काय शोधते तू आता?
वे नाईन्टी नाईन्टी सिक्स आहे ते.
नाईन्टी ओके, नाईन्टी सिक्सची आहे काय?
नाही,
मग
देखिए
माहिती नाही कधीचे.
ठीक आहे. तिचं काय ओके, तिचं काय वेगळं लॉजिक आहे.
दोन रिअल आहे.
बघते काहीतरी घेते पूर्ण आज. आईला हे बघा कॅल्सी बघा, चालू नाही वाटतं, नाही बंद आहे. ये जाता नहीं है, उड़ता नहीं है, काटा है, पंख काटा है उसका. पूर्ण सेकंड हँड आणि अँटिक वस्तू आहे तिथे. हे बघा इथं पण आहे काहीतरी वेगवेगळं आहे. किती प्रकारचे कॅमेरे आहेत हे बघा. आणि सगळ्या ह्या जुन्या वस्तू आहेत.
ते बघा चालू पण आहेत, काय काय रेडिओ चालू आहेत, काय काय. इथे हे शंख बघा. हो हो मोबाईल बघा, नोकियाच आहे. अजून नाही झालं.
ओ इसमें इधर वो सेवन थाउजेंड रियाल बोला मेरे सही सही बैग.
हा हा क्या. चला मंडळीनो, असं काय हे Antique वस्तू होत्या आणि आम्ही खूप दिवसांनंतर हिला अर्धा तास तिथे गेला.
हे बघ, दहावाली पण घेत होती, पण दहावाली एकदम जुन्या बघून ये, दहावाली कशी नोट होती.
हो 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 आपण त्याचं लोणचं घालू हा तिथे.
अरे त्यांना ती शंभर रुपयाला मिळते इंडियामध्ये.
हा हा मग आपण त्याचं आता लोणचं घालू.
आता ही वादळाच्या आधी म्हणजे बॅक साईडला जे असतं ना वेगवेगळ्या अ, हे सन इसवी सन वगैरे अलग अलग, परत वेगवेगळ्या कोणाचं कोणाचे चित्र छापलेले असायचे.
हा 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 हम्म हा हा हम्म.
आपण एवढे जमवलेले, एक किलो झालेले. आणि वादळ आला ना त्या टाइम मध्ये कोण गेले इकडे तिकडे सगळं झालं ना, त्याच्यात गेले.
हा गेले काय. चला आता तिकडे जाऊया.
जाम जमवलेले.
लग्नाचा बस्ता. मी परत इकडेच सुगागीब मध्ये. तर परत आम्ही इकडे आलो आणि उतू इकडे आहे. चला मंडळी नो घेतला आम्ही, आमच्या तिकडे आहे, येत आहे आणि जातो. चला मंडळीनो, सुक वाकीब मध्ये फिरलो, बट आम्ही काही व्हिडिओ नाही बनवली, रोज रोज तेच काय दाखवायचं म्हणून. आणि आम्ही चाललो आता घरी. तर हे इकडे आहे मेट्रो स्टेशन, जाऊया. तुझं बॅलन्स संपलं म्हणून आम्ही आलो परत. येतात तुला तू कसं करतात माहिती आहे? लाईनला उभी राहा. सगळं स्मार्ट झाले. कसं करते? हो हो टॉप दहा. ओके then एक एक रिटर्न, एक एक टाक. हां ओके, थांब अजून देईल ते. आता टाक. चलो. ओ सो स्मार्ट उत्तो उत्तो सो स्मार्ट.